नाही थांबलेला की पायाची वाट आणि घसण्याची वाट.
नमस्कार यूट्यूब परिवार. तर आजचा दिवस आहे दुसरा. तशी तर आमची सकाळ तर स पाच वाजताच झालेली, पण आता सर्व तयारी करता करता आम्हाला स पावणे सहा वाजले. तर आजचा शेवटचा मुक्काम असणार आमचा पडघा आणि आता आमची सकाळची नाश्त्याची गाडी इथे लोधा धाम करून एक प्लेस आहे, तिथे आमचा आता नाश्ता लागणार आहे. तर आता सर्वजण रेडी होतात आहे. आता पहिला बावटा निघत आहे आजच्या मुक्कामासाठी आणि आजचा शेवटचा मुक्काम असणार आहे पडघा. आणि आता आपल्याला तेरा पंधरा किलोमीटर जायचं आहे सकाळच्या नाश्त्यासाठी लोधा धामला. सायराम. आणि आम्ही रात्री इथे थांबलेलो एकविरा मित्रमंडळ स्वातंत्र्य वीर सावरकर व्यासपीठ. व्हिडिओमध्ये तुम्ही बनवून राहा. आजचा दिवस कसा जातो आणि कालचा दिवस कसा गेला हे तर तुम्हाला माहितीच आहे, पण आजचा दिवस कसा जातो हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेल. आता आमचा इथे प्रवास चालू झालेला आहे आणि प्रवासाच्या स्टार्टिंगला बघून या कोण कोण आहे. माझा भाऊ निखिल, गौतम आणि श्रेयदादा आहे आमच्यासोबत. आता आता पुढे पण सर्वांना मी दाखवत राहीन व्हिडिओमध्ये, तुम्ही बनून राहा. आमचा पहिला बावटा आधीच पुढे गेला, आम्ही जरा मध्ये आहे आणि आमच्या पाठीमागे लास्टचा बावटा आहे. आता आपल्याला हायवे कनेक्ट करायला मोठा डोंगर चढायचा आहे. हा वाला, हा बघा.
आज मी ठाण्याला झोपलेलो तर असा एक छोटासा इन्सिडेंट झाला. इन्सिडेंट असा होता की मी झोपायला जात होतो ना, तेव्हा एक छोटीशी मांजर कॅट ती ना माझ्या सारखे सारखे झोपलेलो तर माझ्या पायाशी येऊन झोपत होती. तर मी दोनदा तीनदा असं हाकलायचा तिला प्रयत्न केला, सर्व तिला हाकलत होते, सर्व तिला हाकलत होते. नंतर मग मला दया आली, ती दोनदा तीनदा आली, मग मी बोललो चल झोपू दे. आदऱ्यावरती झोपलेली. तर अ, तिचा मी व्हिडिओ पण काढला सकाळी. तर त्याच्याच विषयी मला एक काहीतरी थॉट आला की जो संभाल ना सके वो रिश्ता कैसा, जो संभाल ना सके वो रिश्ता कैसा, और जो प्यार ना दे सके वो इंसान कैसा. ओम साईराम. आणि तिथे आपले भावंड हे बघा पुढे चालतात आपले भावंड, त्यांच्याशी भेटवतो तुम्हाला, थांबा. साईराम माऊली, साईराम. चला साईराम, साईराम, साईराम माऊली.
आजचा दिवस दुसरा. आज आम्ही निघालेलो आहे ठाणा महावीर कोळीवाड्यातून लोढा धामला आमचा नाश्ता असणार पहिला, त्याच्यानंतर मॅरेटीमाला आमचं जेवण असणार आणि मुक्कामाला आम्ही रात्री थांबणार आहे पडघा ताराशेटच्या याच्यात.
हा.
आता तुम्ही क्लायमेट बघू शकता, सतत पाऊस पडत आहे आणि खूपच एकदम क्लायमेट पण चांगलं क्लायमेट आहे. बरं वाटतं.
हा, ओम साईराम.
ओम साहेब.
कंटिन्यू सात आठ किलोमीटर चालून आम्ही थोडा इथे विश्रांती घेतली आहे. बघू शकता इथे सर्व बसलेले आहेत बघा. ओम साईराम,
ओम साईराम माऊली.
साईराम जय. थोडीशी विश्रांती केली आणि आम्ही आता निघालो पुन परत एकदा आपल्या नाश्त्याच्या श- स्टेजसाठी लोधा धामला. आणि चालता चालता लाचचा बावटा पण आला, त्यांच्याशी पण तुम्हाला भेटवतो बघा. ओम साईराम, ओम साईराम, साईराम साईराम. आत्ताच आम्ही पुन्हा एकदा सात आठ किलोमीटरचा प्रवास करून आलेलो आहे आपल्या सा सकाळच्या नाश्त्याला, तेच म्हणजे लोधा धाम.
आताच आमचा नाश्ता झाला आणि आम्ही आता परत निघालोय. आणि हे आपले सेवेकरी भाऊ, नाव काय आपलं? संदेश. हे साईसेवा करतात आमच्या गल्लीमध्ये आम-, आमच्या सर्वांची. ओम साईराम. तर आता आम्ही आ-, एक तास झाला इथे पोहोचलो या देवळामध्ये. आमचा इथे जेवणाचा स्टे असतो इथे. तर एक तास मस्त झोपलेलो. आता जेवायची पाळी आहे, सर्व पण इथे आलेले आहे, तुम्हाला दाखवतो बघा. आणि आज, आज आमचं हे जेवण आहे बघा. कोण ते कोण? ओम साईराम. एवढं चालून चालून उन्हामध्ये बापरे, आणि पावसामध्ये काय समजलंच नाही कधी पायाला एक छोटीशी फोडी आली. हे बघा, हे बघा आणि हे बघा. पण शपथ सांगतो काय दुखत नाही वगैरे काय नाही, पण जे आता फुगले ना त्याला मला थोडी बँडेज वगैरे पट्टी बिट्टी मारायला लागली, तर तो फुटला तर मी फुटेल मग. बेकार हाल होईल. त्याचं काहीतरी करूया चला.
आता आम्ही जरा पॉपटेक्सवरती थोडा विश्रांती घेतली आहे, पंधरा मिनिटाचा फक्त विश्रांती. आता आम्ही पुढे चाललो आहे पडघामध्ये. मांडवी गली व साठे गली दोघांच्याही तिकडे स्टे आहे, म्हणजे आपलं राहण्याची सोय झालेली आहे. सर्व जेवण करून मस्त पोट भरून आता निघालोय. आता
आणि इकडे पावसाची आणि उन्हाची मारामारी चालू आहे. पाच मिनिटं थांबते, पाच मिनिटं नाही थांबेल, अख्खी पायाची वाट आणि घसण्याची वाट.
साईराम माऊली, साईराम माऊली.
साईराम साईराम साईराम. तिथे थोडा रेस्ट करून आम्ही डायरेक्ट निघालो आजच्या स्टेसाठी. आजचा स्टे फक्त आता एक तास लांब आहे, नंतर सुखाने मग तिथे राहणार.